दीदी, आपण बघतोय मुलं आणि त्यांच्या आईवडिलांमधलं नातं, तर ही मुलं बघता बघता खूप मोठी होऊन जातात. आईवडिलांना असं वाटत असतं की अजून लहानच आहेत, पण खरं तर ती खूप मोठी झालेली असतात आणि मग त्यांच्यातलं नातं पण बदलत जातं. लहानपणी असं होतं की आई वडील मुलांना जास्त वेळ देत नाही आहेत, पण ती मोठी झाल्यावर असं होतं की मुलं आई वडिलांना जास्त वेळ देऊ शकत नाहीत आणि मग तो जो एक संवाद त्यांच्यामध्ये असला पाहिजे तो होत नाही. तर मग असं का होतं?
आपण हेही बघितलं की मुलं लहान असताना खूप प्रश्न करत होते, आई वडील त्याची उत्तरं शोधत होते.
हम्म. हम्म, हम्म.
आता ही मुलं अशी मोठी झाली आहेत किंवा इतकी मोठी झाली आहेत की आता आई वडील त्यांना प्रश्न करतात आणि मुलं उत्तर द्यायला तयार नाहीये.
हम्म. हम्म.
तर ह्याला एकच कारण नाहीये. जसं आपण मागच्या भागात पण बघितलं की एक तर त्यांना सगळं जाणीव करून जाणून घ्यायचंय सगळं की काय चाललेलं आहे माझ्या आसपास.
हम्म.
त्यावेळेस त्यांना एकच सोर्स होता, आई किंवा बाबा. मग त्यानंतर आपण बघितलं इंटरनेटसुद्धा त्यांच्यासाठी सहज अवेलेबल आहे.
हो.
पण आज ती मुलं 18 वर्षाच्या पुढे गेलीत, म्हणजे आता त्यांना स्वतःचे अधिकार मिळालेले आहेत.
हम्म. हम्म.
आता त्यांना असं वाटतं की मला कोणाला विचारायची गरज नाहीये, मी सक्षम झालोय, मी स्वतः शोधू शकतो.
हम्म. म्हणजे खरं तर तितकी मॅच्युरिटी आलेली नसताना त्यांना असं वाटतं की आपण आता मॅच्युअर आहोत.
नसते.
हम्म.
तर ह्या ठिकाणी घरात जे आई वडील आहे ह्यांनी सुद्धा ह्या गोष्टीला सहज लक्षात घेणं गरजेचं आहे.
हम्म.
जसं आपण कधी कधी लहान असताना काहीही उत्तर देऊन मोकळं होतो, पण आता तसं चालणार नाही.
हम्म.
सपोज विचारलाच प्रश्न तर असं चालणार नाही.
हम्म.
तर आई वडिलांची ह्यामध्ये एक सगळ्यात मोठी भूमिका आहे की तुमच्या घरातले जेही तुम्ही निर्णय घेता ते, ज्याही काही तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी होतात ते, त्यामध्ये आता ती मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या, ह्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. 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 अच्छा.
जसं लहान मुलांकडे कल्पनाशक्ती असते तसे ह्या मोठ्या मुलांकडे सुद्धा ह्या गोष्टी असतात.
हम्म.
भले त्यांच्याकडे मॅच्युरिटी नसेल पण तरी त्यांच्याकडे छान छान आयडियाज असतात.
हम्म. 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 आणि बऱ्याच वेळा त्यांनी जे सांगितलंय ते ऐकायलाच पाहिजे असं काही नाही. कदाचित तेवढी मॅच्युरिटी नसल्यामुळे ते बरोबर निर्णय घेऊ शकत नसतील, पण तो जो एक पार्ट आहे की त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं, ते झालं पाहिजे.
हां, त्यातनं असं होतं की मला महत्त्व मिळतं ह्या घरामध्ये, माझा पण काहीतरी इथे एक छोटासा सहभाग आहे.
हां, बरोबर.
आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयात अतिशय छान सांगितलं जातं की ज्यावेळेस तुम्हाला काही विचारलं जातं तर तुम्ही मालिक बनून सांगा, मालक आहात, हां, इतक्या अथॉरिटीने तुम्ही तुमचे विचार मांडा.
हम्म. अच्छा. ओके.
पण ज्यावेळेस शेवट जो रिझल्ट येतो किंवा त्याचं सगळं काही सार निघतो त्यावेळेस तुम्ही बालक म्हणून ऐका.
हम्म. हम्म. अरे वा. <chuckles>
म्हणजे ह्या दोन्ही रोल आपण बघत असतो. तर मुलं आज मोठी झालेली हे पालकांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर मुलांनी सुद्धा 18 वर्षाचे आहेत किंवा त्याच्या पुढे गेलेत, आता तुम्ही कॉलेजमध्ये जात आहात, एक कॉलेजबद्दल सुद्धा त्यांना खूप एक आतून क्युरिओसिटी असते.
हं. हो.
कारण लहानपणापासून ऐकलेलं असतं की अरे तिथे अभ्यास करायचा नसतो, मस्त एन्जॉयमेंट असते.
हं. <chuckles> खरं तर असं नाहीये. खूप अभ्यास करावा लागतो, पण असं वाटत असतं.
<laughs> तुम्ही कॉलेजमध्ये गेलेले आहात, तर त्या ठिकाणी त्यामुळे असं वाटतं मग तिथे अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं.
हो. येस. <chuckles> हं.
आणि ते कॉलेज म्हणजे त्यांच्यासाठी फक्त एक एन्जॉयमेंट वाटायला लागतं.
हो.
पण जशी जशी परीक्षा जवळ यायला लागते परत मग टेन्शन पण यायला लागतं, कारण आईवडिलांचं त्यांच्याप्रती अपेक्षा पण असतात, मुलांनी चांगले मार्क्स घ्यायला पाहिजे.
हं. हं.
आता लहानपणी आई घेत होती, अभ्यास घेत होती, पण आता तसं नाहीये ना, आता स्वतःच करायचंय, मग त्याचं पण एक टेन्शन असतं.
हां. हं.
आणि सहज ते कळत ना कळत आपल्याबरोबर एक जीवनसाथी पण शोधण्याचा प्रयत्न करतात.
हो. <chuckles> हे तर बऱ्याच वेळा होतं कॉलेज लाईफमध्ये. कोणतरी एक जोडीदार हवा असतो, साथीदार हवा असतो आणि मग त्यात कुठेतरी ती एन्जॉयमेंट शोधत असतात.
मग तिथेच त्यांचं जास्त वेळ जाणं, अभ्यासाकडे दुर्लक्ष होणं, मग त्या गोष्टींमुळे कधी कधी ना घरी खोटंही बोलायला लागतात, कारण घरी ते सांगू शकत नाहीये, मंजूर नसतं,
हां. हो, पालकांना मंजूर नसतं ते. बरोबर. त्यामुळे बऱ्याच वेळा घरी खोटं बोलतात, पण जे करायचं ते शेवटी करतही असतात बाहेर.
करत असतात.
हो.
त्यासाठी पालकांनी देखील मुलांना विश्वासात घेणं गरजेचं आहे की मुलं ज्यावेळेस तुम्हाला सांगत असतात त्यावेळेस त्या गोष्टींना तुम्ही ऐका, लगेच रिॲक्ट नका हो.
हं. हं. हे खूप महत्वाचं आहे. हं.
जर तुम्ही रिॲक्ट झालात तर मुलं तुम्हाला ते सांगणं बंद करतात.
हो, कारण मलाही माझ्या वैयक्तिक अनुभवावरून हे सांगावंसं वाटतं, की माझ्या आईनी मला कधी जास्त कशासाठी नाही म्हणलं नाही आणि जरी म्हणलं तरी ते मला त्याची कारणं सांगितली, शांतपणे ऐकून घेतलं, मग नाही म्हणलं. त्यामुळे मी कधी खोटं बोलले नाही आईशी. मी तिला नेहमी सांगितलं मी काय करतेय, कुठे जातीये आणि ह्याच्या विरोधात माझे जे कोण मित्रमैत्रिणी होते त्यांचे पालक नाही म्हणायचे.
नाही म्हणायचे.
त्यामुळे त्यांना खोटं बोलावं लागायचं.
म्हणजे ज्यावेळेस पालक एक विश्वास दाखवत, कारण पालक सुद्धा त्या वयातनं गेलेले आहेत ना.
हं. हो.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.